तर आज थर्टी फर्स्टची पार्टी आहे आमची आणि आम्ही मंडळ आपले खूप खूप आभारी आहे की तुम्ही थर्टी फर्स्टला लग्न आयोजित केलं. निमित्त आलं वा, त्या निमित्तामुळे आपण सगळे एकत्रित आलो. तर एक छानशी अशी कविता. कोणा कोणाचा इच्छा की लालाजीनं लग्न करावं लवकर? हात वर करा पटापट पटापट हात वर करा फक्त.
सोहेल तुझा मित्र आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे थर्टी फर्स्ट आणि थर्टी फर्स्ट निमित्त लग्न आहे आमच्या मित्राचं, म्हणजे सोहेल शेख यांचं लग्न आहे. इनके जात भाई है हमारे बड़े भाई के, तो इनकी शादी उनकी शादी में आए हम लोग हैदराबादी पोट्टे. तर आरामात भाऊ लटक ना एकदा.
हैदराबादी हैदराबादी बिर्याणी आहे.
तर पहा इथं आहे आता बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी. आज थर्टी फर्स्टचं जेवण आहे इकडे आणि थर्टी फर्स्ट आम्ही सगळे असं काहीतरी म्हणजे एक निमित्त भेटलं आम्हाला लग्नाचं. सोहेलचे खूप खूप आभारी आहोत आम्ही की त्यांनी थर्टी फर्स्टला लग्न ठेवलं म्हणून, म्हणजे थर्टी फर्स्टच्या दिवशी येता आलं. तर आता लग्नाला चाललो आम्ही त्याला शुभेच्छा द्यायला आधी, आणि तिथून मग परत येऊ आपण इथे. हे पहा इथे आहे सगळी व्यवस्था. सिंगम धाबा नाईक साहेबांचे. तुमचं शेत कुठं आहे?
शेत आपलं चिल्ली रोडला आहे.
चिल्ली रोडला आहे. अच्छा नाईक साहेब किती एकर आहे आपलं? नाईक साहेबांचे वडील एकेकाळी अं, म्हणजे जो तो काळ होता तेव्हा, हा तेव्हा इजारदार होते आणि येणं फिरायचे म्हणतात काय छकड्याने छकड्याने घोड्याने असे मागे, म्हणजे भरमसाठ होता असे काहीतरी, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
सगळे नंतर सांगू म्हणा.
नंतर सांगू आता.
यायनच घेतली अर्धी.
हे पा हे पा दिसतायत का तुम्हाला आमचे भाऊ?
आता सगळे एकूण बसले.
दिसतायत का साहेब?
साहेब?
दिसतायत का? किती आहे भाऊ हाईट? सहा साडेसहा फूट इंच, सहा साडेसहा फुटाचा माणूस आहे आमच्यासोबत. चला किती?
चला ओ चला फिर.
साडेसहा ना? हा मग साडेसहाच म्हणत आहोत.
ए तुम्ही थांबा, यायला येतो.
चला ए आम्ही येतो परत, शुभेच्छा देऊन येऊ आपण आपल्या मित्राला. ठीक आहे चलो. बाय लग्न.
नाही हो, ते तर चालू आहे, बैल भर चालू.
अच्छा चालेल बाई. पहा आपण आलोत लग्नात. ए साहेबुदा मारो ये ये शादी में रहते क्या ऐसे?
नहीं, ये बच्चों के मनोरंजन के वास्ते लाए, मगर इन्हों पैसे लेते हैं.
अच्छा नहीं नहीं पैसे लेते ही नो, लेकिन वो कैसा मैं पूछ रहा, ऐसा शादी ब्याह में ऐसे लगाते क्या कि ये ऐसे लगे?
खुद का है.
अच्छा ये खुद का है क्या? ऐसा लगा इन्होंने. कुदर क्या मारो ना एक एक जंप मार.
वो मेरे को नहीं लेंगे, मेरे बच्चे है उठाले.
हा, अपना दुल्हा आ गया दुल्हा.
नाही आदरच राहिला बगर लग्नाचा.
आता सगळ्यांचे लग्न झालेत भाई, या वयात फक्त आजरलालाच राहिलेला आहे.
सलमान खानचा रेकॉर्ड तोडायचा आपल्याला.
अगले साल तुम्हारे तुम्हारे ये साल क्या बा क्या बात कर रहे, ऐसे झूठ बोलते दर साल तुम. <laughs> चला हे पा भाई, अरे बापू दुल्हा,
अरे नाही हो, थांबा. हे चल, ये दूल्हा आ गया है.
happy new year, happy new year, happy new year, happy new year. त्याला happy new year म्हणा. लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. कल से स्टार्ट. मग आजच थर्टी फर्स्ट. अच्छा मिलो जात भाई, जात भाई ये बोले हमारे आना पड़ता है.
चष्मा किधर आहे सर? काढलं ना. चला चला. तर आज थर्टी फर्स्ट ची पार्टी आहे आमची आणि आम्ही मंडळ आपले खूप खूप आभारी आहे की तुम्ही थर्टी फर्स्ट ला लग्न आयोजित केलं, त्याच्यामुळे आमचंही सगळ्याचं साजलं बाहेर निघायचं. चला एक फोटो घ्या मस्त ग्रुप फोटो. माग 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 सर का, माग सर का, माग सर का, आम्ही येतो. खरंच आहे, सगळ्यात जेवण मामाच आहे. चला बाई, चला रे चला चलो.
चलो कॉंग्रॅच्युलेशन भाई.
आते आपलं जेवण तिकडे आहे.
चल भाई आता.
चला आम्ही शंभर किलोमीटर आलो.
आणि आम्हाला असं रिकामं वाट लावले तुम्ही.
चला बोल ना.
तर नमस् तर नमस्कार मित्रांनो, माझ्या मित्राचं लग्न झालेलं आहे.
आपला मिनी ब्लॉगर आहे हा, माहित आहे का? मी थकलो, माझा हात दुखायला लागला की हा ब्लॉगिंग करतो. आता आम्ही चाललो तिकडे आपल्या धाब्यावर, परत तिकडून आलो तिकडून. ठीक आहे येतो.
तिकडून आम्ही मस्त एक नंबर.
हो आज जरा आम्ही टाईट मध्ये आहो, मस्त कपडे गिपडे टाकून. बाबा आमचा
आणि हे बघा नाईक साहेब
आणि आम्ही आज आज आम्ही यवतमाळ जिल्हा
गाजवलं.
गाजवला.
गाजवणारे लोक सगळे एका जागी आलेले आहोत.
आज पोलीस प्रोटेक्शन मध्ये काम आहे थर्टी फर्स्ट. आमच्याजवळ तसे हे लोक आहेत म्हणून जरा.
आज काही हो तसं काही होत नाही म्हणा, कारण सगळं सगळं आपलंच आहे.
हो नाही, आम्ही फार सभ्य लोक आहोत, तसे फार सभ्य आहोत आम्ही.
सगळा जिल्हा जिल्हाच आपला आहे. आता आता गावात आलेलो आहोत आम्ही.
हो तस हो तर त्याच्यामुळे त्यामुळे चिंता नसावी.
आणि तुम्हाला ज्ञानाच्या गोष्टी फार मिळतील
आणि विषय असा आहे की आम्ही स्पोर्ट्समॅन आहोत सगळे, तर आम्ही फार व्यवस्थित राहतो, पद्धतशीर राहतो. आणि नवीन वर्षाचा कसा जल्लोष करायचा, कसा आनंद साजरा करायचा, आलोच सगळे एकत्रित, तर ते महत्वाचं आहे. ठीक आहे, चला तर आता आपण जाऊ आपल्या याच्या जाऊ.
तमाम एवढी
हो चल ना, काढा गाडी. चल नाही, हँगिंग गार्डन आहे
हँगिंग गार्डन वर.
आणि ते ते दोघं राहिले म्हणून ते जराशे पटपट गडबड करायले.
आपलं धाबा. हो चला
नाही नाही
बाबा, हे चटाई काय काय आहे रे व्यवस्था?
ही आहे चटई आणि आहे पाण्याची व्यवस्था आणि इथं बाकी हो, पात्र वगैरे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, भाकर आहे.
हा पाण्याची व्यवस्था ठीक आहे. पातर गितर काय तिकडेच आहे का सगळे? दोरा झालं ना. नाईक साहेबांनी आणि मनोजने सगळी व्यवस्था केलेली आहे कालपासून. ते फार अतोनात मेहनत घेतात.
ते पुढे दे.
आपण येऊत गाडी, तुम्ही जा पुढे आता.
हो हे घ्या.
बाई रेलगाडी चालली आमची.
तसं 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 वावरात मग आपल्या बी जात होते ना मग.
या ते आखरीचा होता मधला बोगदा केवढा मोठा आहे. कोणता इथं पार्टी आहे आपली. हे मित्रांनो, हे पा आता आलोत आम्ही पार्टीच्या ठिकाणी. हे आहे आपलं पार्टीचं ठिकाण. हे आहे शेतातला शेड, मस्त कोटा.
रेडियन
आणि आपले मित्रमंडळी बसलेत तिकडे.
आपलं हे
आता ते बिर्याणी आणतात. बिर्याणी आणली की आपण एक नंबर बिर्याणी खाऊ. काय तुमचं नियोजन करा, तोपर्यंत आपला ब्लॉग चालू आहे, टेन्शन नाही.
चालेल. हो सर, मच्छी पाहतो मार्केटला आली का?
लालाजी स्मार्ट दिख रहे, पण बॉडी इतकी जबरदस्त होती आजर लालाची की जबरदस्त एक नंबर. इकडे जरा हे पा,
सांगा.
मग मी काय म्हणालो, फ्राय चिकन हे करून देते ना आपल्याला लवकर,
चेस्ट, बॉडी, बायसेप आणि कष्ट करून शेतात निर्म बनवलेली बॉडी, जिमची नाही असं.
दहा मिनिटात बनवून देते.
हो
आजच आलो दादा, खेळून आलो का त्या दिवशीपासून आज आलो.
तेच ना, शेतातून आज झाले. आता थोडा हालत उतरली पण थोडं.
लवकर जायचं आपण, लवकर लवकरच नियोजन करू आपलं.
करणारच आहे ना आता.
हो पण एक नंबर बॉडी होती, असे फिटनेस बिलकुल माझ्यासारखी, माझ्यापेक्षा थोडा कमी होती.
मामा आहे ना
मित्रमंडळी आलेले आहेत. आणि दामू दामू हा, आणि ते त्यांचे काय म्हणतात दाजी दाजी हा दाजी असं नातं आहे तर इतकी कॉमेंट्री चालते त्याची, म्हणजे मस्ती.
मामू आणि दामूच्या भाऊजी जीजू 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 दाजीबा जमते जराशी. आणि आज लय चिकलो चट होऊन आला.
चला भाई, काय चना पेरलेला आहे ना, वा मस्त वाटतंय, थंड झालं, मस्त आहे.
इकडे गहू.
हो ना, इकडे गहू आणि इकडे थर्टी फर्स्ट. येऊ द्या बिर्याणी. चर्चा ऐकू.
दोन वाजले आता आम्ही पाच
किती वाजेपर्यंत थांबत आहे भाऊ? दोन का? गाडी थांबवायला लागते ट्रॅव्हल्स थांबवायला लागते.
नाही नाही, ट्रॅव्हल्स थांबवायला लागते पाठवून द्या.
तुम्ही जाऊ शकता भाऊ, पार्टी इतक्या लवकर संपणार नाही. ते पार्टी बरखास्त झालेली आहे, थर्टी फर्स्ट संपलं.
मला जागा आवडली नाही.
आम्हाला जागा आवडली नाही तर जागा चेंज होत आहे. चला चल रे, कथ घाल इथं आरामात रे. तुम्ही तिबल तिबल सीट साई बसून आहे मध्ये एक तर. मान भरा पटापटन, चला लवकर. काय टाइमपास बे.
बोडीत जा रे खेतीन जरा.
हा चला, हे आली बिर्याणी.
बॅरल लिया
सगळ्यात आतुरता ज्याची. आता हे फोडली का नाही फोडली ना? हे डायरेक्ट नाही यायची ना तशीच आपल्याला. ए सर का सर,
थांबा एक मिनिट, ते रद्दी मार खाली खाली मार.
एक मिनिट एक मिनिट. चला ठेवा बिर्याणी ठेवा. हा, असं नाही नाही.
दर्शन वाले बिर्याणी दर्शन वाले.
ओ my God, बाप रे बाप, जबरदस्तच बनवते. वरच थर आहे ना लाल फक्त, की लाल भडकच आहे.
नाही
हा भाई कशी गडबड चालू आहे.
हो मी घ्यालो.
चल हो तुम्ही या, आम्ही येतो, आम्ही मागच आलो.
मित्रांनो,
हा.
चला चला
चला घ्या ना, काय ते
द्यायला लागेल मग आपल्याला.
ते फारुख पासून घ्या.
फुल. पा आता आलो तर आपण दुसऱ्या ठिकाणी. इकडं बसायचं आपल्याला मस्त बिर्याणी वगैरे खायला. ते पा ते मंदिर वरती. हो मित्रांनो पहा, आता आम्ही आलो दुसऱ्या जागेवर आणि दुसरी जागा पहा कशी आहे, सगळ्या व्यवस्था आहे तिथे. लालाजी आपल्याला घेऊन आले तिकडे, तुम्हाला दाखवतो मी. पहा इकडे पार्टी वगैरे असते आणि इकडे पूर्ण जंगल एरिया आहे. हे पहा कशा सुविधा आहेत, वा.
कुंडे भाऊ
हो हे आपली बिर्याणी आलेली आहे.
गाणं ना गाणं
तर आज थर्टी फर्स्टचा आता आपली म्हणजे बिर्याणी वगैरे खाऊ आपण, इथं आराम करू.
साधी पार्टी आहे, पिणं पाणी नाही पण
आणि हो साधीच पार्टी आहे. हो आणि माझं काय म्हणणं आहे की थर्टी फर्स्ट झाल्यानंतर सगळे असं काहीतरी निश्चय करतात की इथून पुढे आपण काय करायचं काय नाही करायचं.
कोणी हॉलीबॉल सोडणार,
कोणी व्हॉलीबॉल सोडणार आहे का?
व्हॉलीबॉल नाही सोडणार, व्हॉलीबॉल नाही सोडणार.
लाला लालाजीचा संकल्प आहे की लग्न करणार. कोणा कोणाचा इच्छा की लालाजीनं लग्न करावं लवकर?
वा वा आपली
हात वर करा पटापट पटापट हात वर करा. फक्त दामूची इच्छा नाही दिसत. फक्त एकदा
नाही, आजचा आजचा कार्यक्रम अं, दामू आणि अं, तुरासाठी स्पेशल आहे.
तुरासाठी आहे स्पेशल, हे सगळी व्यवस्था त्याच्यासाठीच आहे.
दोघांना आम्ही आवडतीची.
चला इकडे आलो.
ये मित्रा ये आलिंगन दे मित्रा.
चला तर
एक दोन तीन तिघाला बॅचलर पार्टी आहे.
चला ओके,
बॅचलर पार्टी आहे, बाकी वैवाहिक. आम्ही मी बॅचलर जाऊ ना,
वाटत नाही पण
चला ओके.
एक दोन तीन काय ते काय हे आहे का? वाटत नाही अबे तू वाटत नाही. हा? चला तर भाई असा असतो आमचा एन्जॉयमेंट. सगळे व्हॉलीबॉलचे प्लेअर आहेत आपले, लग्नानिमित्त आलोत आपण आता पार्टी. चला काय हे पा पार्टी चालू झालेली आहे, मस्त एक नंबर.
चला हे घ्या, मला द्या जरा. बाबा, बिर्याणी कशी झालेली आहे रे, सगळे सांगा एकदा. हा, एक नंबर ना. चला मित्रांनो, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. इकडे एक अ, संघ बसलेला आहे आपला, म्हणजे लोक, आणि इकडे एक पार्टी आहे आता. म्हणजे दोन ठिकाणी दोन लोक बसलेलो आहोत आम्ही. मस्त बिर्याणी खाऊ. तुम्हाला बिर्याणी दाखवतो मी पा कशी आहे. बिर्याणीमध्ये एक नंबर बिर्याणी आहे. कलर टाकलेला आहे, लवंग, हे ते सगळं सगळं काय आहे, व्यवस्थित आहे. लालाजी आपल्याला सर्व करतात. टाका इकडे, द्या इकडे, द्या इकडे, पहिले द्या.
पीस मारतो तिकडे.
हो, पीस मारा इकडे. हा, असं, व्हेरी गुड, शाबास. हा, तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या. वाडेकरूकडे नेहमी कोणाचं लक्ष नसतं. लग्नातले असो, कुठेही असो, सगळ्यात आधी त्यांनी जेवावं, मग वाढावं. चला चला, happy new year. हा, जंगी कुस्ती चालू आहे भाई. एक तारखेला दरवर्षी पुसदला असते.
जंगी कुस्ती नाही भाऊ, हे गावरानी कुस्ती आहे, गावरानी कुस्ती, गावरानी कुस्ती आहे भाऊ हे.
ए भाई, एक युक्ती
आम्ही असा म्हणजे एन्जॉयमेंट चालू असते.
घेते आपण लग्नाचं
हा भाई, हे अशी मस्ती चालू असते सगळीकडे आणि आम्ही एन्जॉय करत असतो, मस्त मजा.
लग्नाचं वाढतो.
ए, थांबा रे.
पण कवी कविता म्हण.
तर आज एकतीस डिसेंबर निमित्त जे निमित्त भाई आज आमची एक नंबर पार्टी झाली आणि आमचा जो हा व्हॉलीबॉल खेळाचा हा परिवार आहे, तर याच्यामध्ये जे हे सगळे लोक आहेत ना, हे मन मिसळून राहतात. हे खरं आयुष्याची ही खरी मजा आहे.
मजा आहे.
आणि सरत्या व- वर्षात सरत्या वर्षात काहीतरी आनंदाचे क्षण आपण आठवण ठेवावे म्हणून एकतीस एकतीस डिसेंबरला हे आपण साजरं केलेलं असं म्हणजे काहीतरी साजरं करायचं किंवा एक निमित्त आलं तर त्याच्या मी- निमित्त आलं वा त्या निमित्तामुळे आपण सगळे एकत्रित आलो.
मी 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 हो, बोला बोला.
तर एक छानशी अशी कविता एक आम्ही अं, युवा अवस्थेत असताना सगळे सगळे युवाच आहेत तिथं.
होय होय.
हा, तर प- प- पहिले मोठे सगळ्यात युवा हा, एकसष्ट वर्षाचे.
मी पहिला युवा, एकसष्ट वर्षाचा युवा. इकडे युवा,
तर जरा पुढे येऊ द्या कॅमेरा, तुम्हाला आम्ही अं, कविता ऐकवतो चांगली.
इकडे युवा.
एक कविता मी लिहिली होती, सगळ्यांनी सगळे रिलेट करा.
तुम्ही नाही लिहिली?
माझीच कविता आहे भाऊ.
नाही नाही नाही, तुझी कविता नाही.
का- नाही ना, माझीच आहे, खरंच आहे.
बर बर बर.
हा, वाङ्मयीन चौर्य ज्याला म्हणतात, म्हणजे वाङ्मयातून काहीतरी चोरून दुसऱ्याची कविता सादर करणाऱ्यातले आपण नाही, तर ही आपली कविता, ठीक आहे.
हा हा
वाङ्मयीन चौर्य आपण नाही, तर ही आपली एक कविता, अशी हिंदी कविता आहे.
हा.
तुम्हाला आवडली तर दाद द्या. दात दात नाही हो, दाद दाद द्या, ठीक आहे.
हात द्या, हात द्या, हात द्या, हात द्या.
हा हा, चला.
टाळ्या.
हा द्या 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 द्या.
आज बसस्थानक पर एक लड़की खड़ी थी.
वा वा, क्या बात है, क्या बात है,
वाह वाह, आराम आराम, दमा दमा दमा, ठीक है.
वा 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 वा.
आज बसस्थानक पर एक लड़की खड़ी थी, जल्दी में थी पर सुंदर बड़ी थी.
क्या बात है,
वा वा
आज बसस्थानक पर एक लड़की खड़ी थी, जल्दी में थी पर सुंदर बड़ी थी. तब मैंने भी, ठीक है, पुलिस वाले बोल रहे, ठीक है.
तीनशे चोपन्न दाखल होते त्या. तीनशे चोपन्न दाखल होते त्या.
आज बसस्थानक पर एक लड़की खड़ी थी, जल्दी में थी पर सुंदर बड़ी थी. तब मैंने भी बाल संवारे अपने, तब मैंने भी बाल संवारे अपने, क्षण में देखे ढेरों सपने.
वा
तब मैंने भी बाल संवारे अपने, क्षण में देखे ढेरों सपने. पहले उसका नाम पूछा, बाद में उसका काम पूछा.
क्या बात है.
पहले उसका नाम पूछा, बाद में उसका काम पूछा.
नाम पूछा.
उसने पूछा पहले काम, बाद में पूछा मेरा नाम.
वा
उसने पूछा पहले काम, बाद में पूछा मेरा नाम. फिर उसने कुछ ऐसा पूछा, क्या बताऊं यारो कैसा पूछा. फिर उसने कुछ ऐसा पूछा, क्या बताऊं यारो कैसा पूछा. बस मुझको वो नाराज कर गई, मेरी नजरों से भी गिर गई.
वा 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 वा.
वाह.
पडली पडली.
बस मुझको वो नाराज कर गई, मेरी नजरों से भी गिर गई.
तीन सौ चौपन से भी बच गया तू.
उसने <laughs> तो बस मुझको वो नाराज कर गई, उस मेरी नजरों से भी गिर गई.
बच गा बच गा.
उसने पूछी ऐसी बात कि सीधी पूछ ली मेरी जात.
वाह.
उसने पूछी ऐसी बात कि सीधी पूछ ली मेरी जात.
मेरी मेरी जान.
बस फिर क्या, बस फिर क्या, आखिरी मुलाकात वही थी.
बरोबर.
बस फिर क्या, आखिरी मुलाकात वही थी. आखिरीच तुम्हाला सगळ्याला म्हणायचं आहे हो.
हा.
बस फिर क्या, आखिरी मुलाकात वही थी, क्योंकि मैं उससे प्यार करूं इतनी उसकी औकात नहीं थी.
औकात आजचा आमचा हे happy new year, happy new year.
चला चला भाई, भेटू. मित्रांनो, आता पार्टी झालेली आहे थर्टी फर्स्ट.
बोला बोला साहेब.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुमचं नवीन वर्ष हे सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, सौख्याचं, वै काय वैराग्याचं नसते हो, सुखाचं समृद्ध वर्ष जाऊ, नवीन वर्ष सुरुवात तशी हो आणि शेवटही तशाच प्रकारचा हो.
वैराग्य.
तर आता आपली पार्टी झालेली आहे. पहा, इकडे जंगलात आलो होतो आम्ही. ठीक आहे, चला आता चाललो होतो आम्ही घरी. लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आवडला तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सहा वाजून त्रेचाळीस मिनिट झाले.
चला हा.